ताड तोडत होते दिवसाड एकच पिशवी निघायची दिवसाड तोडून सुद्धा एक पिशवी आता रोज तोडताय तरी एक पिशवी असं नाही दीड पिशवी आरामशी निघतात तीन बोट चार बोटाच हे कांदे दिसते आपल्या बरोबर परत आपण कृषी जणच वापरलं तेवढं एवढं कांड्यातलं अंतर कांड्याचं अंतर पडलं म्हणजे ह्या कांद्यातला कांड्यातलं अंतर एकदम कमी झालेलं दिसते आता पहिले किती वेळ जागत होते मेंढी विकायला आता किती वेळ पहिला दीड तास मला पंधरा किलोची पाठी संपवायला लागू आता पाऊन तास ते अर्धा तास माझी पाठी

आता जो आपला हा भेंडीचा प्लॉट आहे हा किती दिवसाचा प्लॉट आहे सत्तर दिवस सत्तर दिवसाचा म्हणजे तुम्ही साधारणतः पावसाळ्यातच ही जी लागली यावर्षी कोल्हापूरमध्ये पाऊस एवढा होता की पंधरा मेलाच पावसाची सुरुवात झालेली तर पाऊस एवढा असून सकट त्याची आता वाढ बघते तर अतिशय चांगली अशी वाढ आहे तर काय केलं हो सर तुम्ही एवढी वाढ होण्याचं काय कारण आहे मी फक्त एस टी बी च एक्सिडेंट टाकलेत बर परत सॉइल बुस्टरची दिली हां म्हणजे सॉइल बुस्टर सॉइल बुस्टर परत प्रॉब्बूस्टर आणि फ्रूट बुस्टर ची फवारणी बरं बरं फ्लॉवर आणि फ्रूट बुस्टर ची फवारणी दोनच दिली म्हणजे फवारणी केली त्यानंतर एक ट्रॉवरची फवारणी केली फवारणी केल्यानंतर तुम्हाला काय बदल फवारणी लोहार रासायनिक वापरत होतो हा हा एवढं एवढं कांद्याचं आंतरबडंत हा म्हणजे हे हे रासायनिक आधी सुरुवातीचं रासायनिक वापरत होतो तीन बोट तीन बोटं चार बोटं हे कांदं दिसते आपल्याला बरोबर परत आपण कृषी वापरलं म्हणजे ह्या कांद्यातला कांद्यातला अंतर एकदम कमी झालेलं दिसते आता सेटिंग सेटिंग पण आता जबरदस्त दिसते प्रत्येक कांद्याला कधीच होईल नाही रासायनिक जवळ जवळ तुमच्या गाडीवर पण बघितलं आम्ही नाद भेंडी चालली म्हणजे मला वाटतं तुम्ही वर्षभर भेंडीच पिकवली आज तुरली की उद्या सकाळ आलं तर थोड्या आलेले त्या प्लॉटच्या पेक्षा एक चार दिवस मागे पंधरा दिवस झाले पंधरा दिवसामध्ये जे तोडे तुम्ही केले ते दिवस आड करताय रेग्युलर करताय कंटिन्यू सलग तोडला चार दिवस म्हणजे रोज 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 आणि ते आधी दिवसाआड तोडत होते दिवसाआड एकच पिशवी निघायची दिवसाड तोडून सुद्धा एक पिशवी आता रोज तोडतात कुठल्या तरी एक पिशवीला सपत नाही दीड पिशवी आरामशी निघतात बरोबर म्हणजे उत्पन्नात पण वाढ झाली आणि सगळ्यात महत्वाचं जो हार्वेस्टिंगचा पिरियड होता जो दोन दिवसात होता तो एक दिवसा हातावरती विक्री करतो बरोबर नाही तर त्यांचा काय अनुभव तुम्ही त्यांच्या कोण घेतला काय असं विचारलं का बाबा विचारलं परवा सोमवारी विचारलं त्या लेडीज ने म्हणले भेंडीत काय करताय मी म्हणलं असं असं एवढंच वापरलंय त्यांनी म्हणले आमच्या घरात घमघमीत वास आला बर तेच गिराई घेऊन माझ्यानं भेंडी घेऊन पावशील गेलं बरं आणि पहिले किती वेळ जागत होते भेंडी विकायला ना आता किती वेळ पहिला था। दीड तास मला पंधरा किलोची पाटी संपवायला लागू आता पाऊन तास ते अर्धा तास माझी पाठी सर म्हणजे वेळ वाचला वेळ वाचला का वाचला क्वालिटी क्वालिटी खाणारे चव मी आता मी सर तुमच्या समोर खाऊन बोल मी खाल्लंय म्हणून मी सांगितलं स्प्रे आणि एकदा तुम्ही लागत गेला तर एवढं सुंदर आणि जर हेच जर लागणी पासून जर असत तर अजून काय पासून जर असत एकशे वीस किलो रोज मी गेले एकशे वीस किलो रोज दहा गुंठ्यात मी सत्तर किलो भेली तोडली बरं एवढ्या प्लॉट मध्ये तेवढी मी भेंडी तोडली एवढं टार्गेट टार्गेट तर आता ही आपण दोन लाईन बघतोय म्हणजे चार लाईन होतात टोटल त्याला तुम्ही कुशी धन टाकलं नव्हतं नव्हतं आणि जिला टाकलंय त्यात आणि यात काय फरक दिसते फरक म्हणजे की कि वार्ड उंची कमी आहे म्हणजे काही भेंडी बारीक आहे काही वाढलेली आहे काही कमी म्हणजे वेरिएशन आणि म्हणजे या चार लाईन आपण इकडे टाकलं नव्हतं आणि आता बघा चार आता इकडे आपण म्हणजे एकच तरी पुढे गेलो हा हे आपण टाकलेलं आहे ना जहेला टाकलेलं आहे आता बदल बदल म्हणजे पानाला बदल पानाची संख्या तसेच फूल म्हणा किंवा आता ही सेटिंग बघा सेटिंग बघा आणि वाढ जर बघितली तर वाढ पण चांगली हा हा हे रासायनिकचं पान आहे शाळेत म्हणजे हात होत पाणी होऊन जाते पाणी होऊन जात आणि तुळशी जे पण आहे ना

तुमच्या प्लॉट मध्ये आहे का काही वायरस वगैरे दिसतोय पंप मारवार पवार आपण औषध लागवड घेतली ना कृषी दोन त्यापासून मी दोनच फवारणी केली आणि ह्याच्या आधी मी तीन दिवसाला पंप मार तुमचं नाव सांगा नाही माझं नाव आम्ही रतन केंडारी राहणार भेंडोरे तालुका अटणी जिल्हा कोल्हापूर माझा कॉन्टॅक्ट नंबर पंच्याण्णव एकोणतीस छत्तीस सत्याहत्तर अकरा आणि जय एस बी डी एस बी डी आणि तुमचा एक नंबर द्या माझं नाव शिवाय चव्हाण कॉन्टॅक्ट नंबर सत्याऐंशी सासष्ट अठ्ठावन्न पन्नास खूप खूप तुमचे धन्यवाद